रायगडच्या पालकमंत्री पदाच्या वादावर प्रवीण दरेकरांची प्रतिक्रिया दरेकर यांच्या शिवसेना राष्ट्रवादीला रस्त्यावर उतरून वादविवाद करणं शोभनीय नाही पालकमंत्री पद म्हणजे जीवन मरणाचा प्रश्न नाही प्रवीण दरेकर यांनी दोन्ही पक्षांना सुनावलं जनतेनं राज्याच्या विकासासाठी जनाधार दिलाय पालकमंत्री पदासाठी हमरी तुमरीवर येणं उचित नाही रायगडच्या पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या वादावर भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी प्रतिक्रिया दिली दरेकर यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला कानपिचक्या दिल्या पालकमंत्री पदासाठी रस्त्यावर वादविवाद होणं माहितीला शोभा देणार नाही पालकमंत्री पद म्हणजे आपल्या जीवन मारण्याचा प्रश्न नाही महाराष्ट्रातील जनतेला कुणाला काय मिळावं यासाठी नव्हे तर महाराष्ट्राचा विकास व्हावा यासाठी माहुतीला मोठा जनाधार दिलाय असं दरेकर यांनी सुनावलंय पालकमंत्री पदासाठी आम्ही भांडत राहिलो तर जनतेला ते आवडणार नाही आपलं म्हणणं पक्ष किंवा माहितीच्या चौकटीत हा प्रश्न सोडवा सोडवता येईल त्यासाठी हमरीतुमरीवर येऊन रस्त्यावर उतरणं उचित नाही असंही दरेकर यांनी म्हटलं आहे मला वाटतं पालकमंत्री पदावरून अशा प्रकारचं चित्र रस्त्यावर वादविवाद वाद होणं हे उचित नाही निश्चितच ते महायुतीला शोभा देणारं नाही आहे कारण महाराष्ट्रातील जनतेनं मला काय मिळावं तुला काय मिळावं यापेक्षा महाराष्ट्राचा विकास व्हावा या भूमिकेतनं जनादार मोठ्या प्रमाणावर महायुतीला दिला आहे आणि जर अशा प्रकारे आम्ही पालकमंत्री किंवा इतर पदांसाठी भांडत राहिलो वादविवाद करत राहिलो तर महाराष्ट्रातील जनतेला निश्चितच ते, जन ते आवडणार नाही आपल्याला जे काय हवं आहे जे काय म्हणणं आहे ते पक्षाच्या चौकटीत सांगू शकतो महायुतीच्या नेत्यांमध्ये चर्चा होऊ शकते पण रस्त्यावर उतरून पालकमंत्री म्हणजे आपल्या जीवन मानण्याचा अंतिम विषय आहे असं वागणं उचित आहे असं मला वाटत नाही अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद